आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण प्रचंड गाजत असून यामध्ये दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आणि खंडणी प्रकरणातील आरोपी Valmik Karadला सध्या CID कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. कोठडीमध्ये कराडला खास सुविधा मिळत असल्याचा आरोप होत आहे. अशातच आता Valmik Karadने आपल्याला गंभीर आजार असल्याचा दावा करत मदतनीस म्हणून खास व्यक्तीच्या नावाची शिफारस केली आहे. याबाबत विस्तार माहिती अशी आहे की आपल्याला स्लीप एपनिया नावाचा आजार म्हणून या आजारासाठी ऑटोसीपॅप नावाची मशीन विशिष्ट दाबाने वापरण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. ही मशीन चालवण्यासाठी आपल्याला CID कोठडीत 24 तास मदतीस देण्यात यावी अशी विनंती Valmik Karadने केली आहे. यासंबंधी त्याने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मशीन वापरण्यासाठी रोहित कांबळेने प्रशिक्षण घेतले असून मशीन चुकीच्या पद्धतीने वावल्यास आपल्या जीवितास धोका असल्याचा धक्कादायक दावा कराडने केला आहे. त्यामुळे रोहित कांबळेला आपल्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये विनंती Valmik Karadने केली आहे. Valmik Karadच्या या दावेवर न्यायालय काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याआधी काल रात्री Valmik Karad याची SIT पथकाचे प्रमुख बसवराज तेली यांच्याकडून तब्बल 1.75 तास चौकशी करण्यात आली आहे. बीड शहर पोलीस ठाण्यात Valmik Karad यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर बसवराज तेली हे बीड शहर पोलीस ठाण्यातून पुढील कामासाठी रवाना झाले. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी Valmik Karadला पोलीस कोठडीत खास सुविधा मिळत असल्याचा आरोप करत थेट पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिले आहे. आपल्याला पोलीस ठाण्यात अरेरावी करण्यात आली असून बाहेरील लोक थेट कराडच्या पोलीस कोठडीपर्यंत जात असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.